नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागील काही दिवसापासून महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये पावसाची सततधार सुरू आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक धरणामध्ये पाणीसाठा वाढलेला आहे. कोणत्या धरणात किती पाणीसाठा वाढला, आवक किती सुरू आहे, या सगळ्या माहितीचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मात्र मराठवाड्यातील बीड जिल्ह्यासह अन्य जिल्ह्यामध्ये मागील अनेक दिवसापासून पावसाने दडी मारल्यामुळं दुबार पेरणीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे शेतकरी संकटात आहे. महाराष्ट्रातील जे प्रमुख धरणे आहेत त्या धरणामध्ये आज मितीला किती पाणीसाठा आहे त्यासाठी आपण हा आढावा घेणार आहोत. मराठवाड्यातील जायकवाडी धरणाचा विचार केला तर त्रेपन्न पॉईंट त्र्याण्णव टक्के एकूण जलसाठा आहे. तर उजनी धरणात एकूण शहाऐंशी पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के जलसाठा असून उपयुक्त जलसाठा हा सत्तर पॉईंट त्रेचाळीस टक्के आहे. कोयना धरणात एकूण जलसाठा चाळीस पॉईंट पस्तीस टक्के तर सदोतीस पॉईंट एकोणतीस टक्के उपयुक्त जलसाठा आहे. तसेच नाशिक विभागातील महत्त्वाच्या असलेल्या गंगापूर धरणामध्ये एकोणसाठ पॉईंट बहात्तर टक्के, दारणा धरणामध्ये छप्पन पॉईंट त्र्याऐंशी टक्के तर गिरणा धरणात सत्तावीस पॉईंट चोपन्न टक्के, हतनूर धरणामध्ये सत्तेचाळीस पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के जलसाठा जमा झाला आहे. तर मुंबई विभागातील धरणाची स्थिती पाहिली असता मोडकसागर धरणामध्ये एकावन्न पॉईंट चौतीस टक्के, तानसा धरणात सदोतीस पॉईंट चौतीस टक्के तर भातसा धरणात पंचेचाळीस पॉईंट पंचावन्न टक्के जलसाठा आहे. पुणे विभागातील चासकमान धरणामध्ये सदोतीस पॉईंट वीस टक्के, पानशेत धरणात अडोतीस पॉईंट बारा टक्के, खडकवासला धरणात साठ पॉईंट सत्याऐंशी टक्के, मुळशी धरणात पंचेचाळीस पॉईंट चोवीस टक्के तर वीर धरणात अठ्ठ्याहत्तर पॉईंट एक टक्के जलसाठा जमा झाला आहे. अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्यातील भंडारदरा धरणात सेहेचाळीस पॉईंट पंचावन्न टक्के, निळवंडे धरणामध्ये एक्केचाळीस पॉईंट छत्तीस टक्के, सीना धरण शंभर टक्के भरले असून विसापूर धरणामध्ये अठ्ठ्याऐंशी पॉईंट एकाहत्तर टक्के जलसाठा जमा झाला आहे. आज स्थितीला कोणत्या धरणातून किती विसर्ग सुरू आहे? तर सर्वाधिक विसर्ग हा राजापूर बंधाऱ्यातून त्र्याहत्तर हजार बेचाळीस क्युसेक्सने होत आहे. त्यानंतर उजनी धरणातून एकावन्न हजार सहाशे क्युसेक्सने, दौंड धरणातून सव्वीस हजार आठशे चौऱ्याहत्तर क्युसेकने विसर्ग सुरू आहे. वीर धरणातून सत्तावीस हजार सातशे शहाण्णव क्युसेक्सने विसर्ग सुरू आहे. त्यानंतर खडकवासला धरणातून तीन हजार सातशे बासष्ट क्युसेक तर गंगापूर धरणातून एक हजार सातशे साठ क्युसेक, नांदूर मध्यमेश्वर धरणातून गोदावरी नदीत बारा हजार पाचशे वीस क्युसेकने विसर्ग सुरू आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ आणि हवामान अंदाजाचे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.